ग बाई ग, दही दूध ताक आणि लोणी बाई माझ्या ग, सखे माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी. बाजाराला विकण्या निघाली, बाजाराला विकण्या निघाली, दही दूध ताक आणि लोणी ग बाई ग, दही दूध ताक आणि लोणी बाई माझ्या ग, सखे माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी. चढत मी होते यमुनेचा घाट, चढता चढता दुखती पाठ, उगीत कुणाला ताकीद करायचं, उगीत कुणाला ताकीद करायचं, घेन नाग then बाई ग, घेन नाग then बाई माझ्या ग, सखे माझ्या ग, दुधात नाही पाणी. बाजाराला विकण्या निघाली, दही दूध ताक आणि लोणी ग बाई ग, दही दूध ताक आणि लोणी बाई माझ्या ग, सखे माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी.